नमस्कार. आज आपण एका आपल्या ओळखीच्या पण खूप खोल अर्थ असलेल्या मराठी म्हणीचा विचार करणार आहोत. आपल्या माहितीनुसार ती म्हण आहे दाताखाली आलेलं गोड.
हो, म्हणजे एखादी चांगली गोष्ट, संधी अगदी सहजपणे मिळणं.
बरोबर. पण गंमत अशी आहे, आपल्या माहितीत असं म्हटलंय की ती इतकी सहज मिळते ना,
की तिची खरी किंमत आपल्याला कळत नाही.
अगदी. गोड आहे, चवीला छान आहे, पण सहज मिळालं म्हणून महत्त्व कमी वाटतं.
कवडीमोल वाटतं.
आणि यात म्हणजे एक मानवी स्वभाव दडलेला आहे असं दिसतंय. अनेकदा असं होतं की ज्या गोष्टीसाठी कष्ट पडत नाहीत त्या आपल्याला कमी महत्त्वाच्या वाटतात.
हम्म.
ही म्हण खरं तर आपल्याला आठवण करून देते की ज्या गोष्टी सहज मिळतात त्या आपण गृहीत धरतो.
अगदी. त्याकडे दुर्लक्ष करण्याची आपली एक अ, काय म्हणतात त्याला, प्रवृत्तीच असू शकते.
चला, यावर थोडं अजून बोलूया. आपल्या माहितीत काही उदाहरणं आहेत, ती खूप छान आहेत असं मला वाटतं.
हो, आहेत ना. ती उदाहरणं पाहिली की हा मुद्दा अजून स्पष्ट होतो.
पहिलं उदाहरण सागरचं आहे. त्याला नोकरी मिळाली, त्याबद्दल काय डिटेल्स आहेत आपल्या माहितीत?
हां, सागरचं उदाहरण खूप चांगलं आहे. म्हणजे त्याला फार काही कष्ट न करता जवळजवळ आयतीच नोकरी मिळाली.
अच्छा.
आणि मग झालं काय की त्याला त्या नोकरीची, त्या संधीची काही कदरच वाटेनाशी झाली.
म्हणजे सहज मिळाली म्हणून.
हो, जणू काही ते त्याचं हक्काचंच होतं, त्यासाठी काही वेगळे कष्ट नव्हते किंवा कृतज्ञ वाटण्यासारखं काही नव्हतं. हे अगदी उत्तम उदाहरण आहे, दाताखाली आलेलं गोड.
कष्ट आणि फळ यांचा संबंधच राहिला नाही तिथे.
अगदी. त्यामुळे किंमत नाही वाटली.
आणि हे फक्त अशा मोठ्या गोष्टी म्हणजे नोकरी वगैरे यापुरतंच नाहीये, बरोबर? आपल्या माहितीतलं दुसरं उदाहरण तर अगदी आपल्या घरातलं आहे.
बरोबर, ते आई आणि मुलांचं उदाहरण. आईने अगदी प्रेमाने, हौशेने गरमागरम पुरणपोळी बनवली.
आणि मुलांनी सहज विचारावं की आज पिझ्झा मागवूया.
अगदी. म्हणजे इथे आईचं प्रेम, तिचे कष्ट, ते सगळं सहज विसरलं गेलं.
पुरणपोळीचं गोडपण आहे, चव आहे, पण ती सहज मिळाली, आयती समोर आली.
म्हणून तिचं महत्त्व कमी झालं. माहिती दिलेल्या आईचं उत्तर पण किती समर्पक आहे, दाताखाली आलेलं गोड.
हम्म, यात फक्त वैताग नाहीये तर एक निरीक्षण आहे.
खोल निरीक्षण आहे. आपण सहज मिळालेल्या गोष्टींची कदर करत नाही, मग ते प्रेम असो, काळजी असो किंवा वस्तू.
या दोन्ही उदाहरणांमध्ये एक गोष्ट समान दिसते, संघर्ष नाही, घाम नाही, म्हणून किंमत नाही. पण याचे परिणाम काय होतात याबद्दल आपल्या माहितीत काही सांगितलंय का?
हो, नक्कीच. महत्वाचा मुद्दा काय आहे की जेव्हा आपण या सहज मिळालेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, तेव्हा आपण फक्त त्या वस्तूचं किंवा संधीचंच नाही.
तर त्यामागच्या भावनांचं, प्रयत्नांचं पण अवमूल्यन करतो.
अगदी. सागरच्या बाबतीत काय होईल? कदाचित तो एका चांगल्या करिअरच्या संधीला मुकेल.
आणि घराच्या उदाहरणात?
आईच्या भावना दुखावल्या जाऊ शकतात. म्हणजे कळत नकळत आपण नातेसंबंधांवर, भविष्यावर परिणाम करत असतो.
म्हणजे ही गोष्ट फक्त गोड असून किंमत न कळण्यापुरती नाही, याचे परिणाम पण आहेत.
बरोबर.
म्हणूनच आपल्या माहितीतला तो शेवटचा संदेश खूप महत्वाचा वाटतो.
तो कोणता?
की जे सहज मिळतं त्याची जाणीवपूर्वक कदर करायला शिकणं गरजेचं आहे.
कारण?
कारण आयुष्यात सगळंच काही इतकं सहज मिळत नाही किंवा वेळेवर मिळतंच असंही नाही. अनेक गोष्टींसाठी झगडावं लागतं, वाट पाहावी लागते.
म्हणजे जेव्हा काही आयतं मिळतं तेव्हा त्याचं मोल ओळखता यायला हवं. ती एक समजदारी आहे.
अगदी, गृहीत नाही धरायचं काही.
त्यामागचं कष्ट दिसले नाहीत तरी त्याचं महत्त्व ओळखायला हवं.
बरोबर. आणि याच विचाराने आपण आज थांबूया. श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया.
काय विचार?
आपल्या आयुष्यात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या दाताखाली आलेल्या गोडासारख्या सहज मिळाल्या आणि नकळतपणे आपण त्यांचं मोल विसरलो?
हम्म, मग ते एखादं नातं असेल,
आरोग्य असेल, एखादी संधी असेल किंवा अगदी रोजची सुखसोय असेल.
कदाचित त्या पुन्हा आठवून त्यांची कदर करण्याची हीच योग्य वेळ असेल.
अगदी. त्यावर विचार करायला हरकत नाही.